जितका मराठा आरक्षणाचा प्रश्न महत्त्वाचा आहे तितकाच शेतकऱ्याचा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाचा लढा हा उभारला आहे त्याच पद्धतीने आता शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी देखील ते प्रचंड असा ताकदीचा लढा उभारणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेले आहे. याचबरोबर जगातील सर्वात मोठं आंदोलन आता शेतकऱ्यांसाठी मनोज जरांगे उभारणार असल्याच्या तयारीत आहेत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे.
की आता आम्ही लवकरच आंदोलन सुरू करणार शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, माफी तर नाही, पूर्ण मुक्ती झाली पाहिजे शेतकऱ्यांची.
तर आत्ताच पश्चिम महाराष्ट्राचा दौरा झालेला आहे. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी इच्छुक उमेदवाराच्या भेटीगाठीचा देखील दौरा केलेला होता आणि ह्या दरम्यान अनेक इच्छुक उमेदवार देखील मनोज जरांगे पाटील यांची गाठभेट घेत आहेत. परंतु विधानसभेच्या निवडणुका ह्या पुढे ढकलल्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांनी घोंगडी बैठक दौरा असा चालू केलेला आहे आणि ह्या दौऱ्याची सुरुवात पाच सप्टेंबरपासून गेवराई ह्या ठिकाणाहून होणार आहे. तर सहा सप्टेंबरला माजलगाव ह्या ठिकाणी हा दौरा होणार आहे आणि ह्या दौऱ्याची सांगता आता नागपूर ह्या ठिकाणी होणार आहे. ह्याच दरम्यान शेतकऱ्याचे देखील अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाला देखील हात घालण्याचा प्रयत्न आता मनोज जरांगे पाटील यांनी केलेले आहेत. शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी देखील ते प्रचंड असं मोठं आंदोलन उभा करण्याच्या तयारीत असल्याचं देखील मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाचा लढा चालू आहे त्याच पद्धतीने आता शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी देखील आम्ही लढा उभारणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे आणि ते प्रचंड ताकदीचं असं शेतकऱ्यांसाठीचं आंदोलन आता लवकरच उभा करणार असल्याचं देखील आता कळत आहे. ह्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुका काहीशा पुढे ढकलल्यामुळेच आता मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्रभरातील विधानसभा मतदारसंघ निहाय घोंगडी बैठक दौऱ्याचं आयोजन केलेलं आहे आणि ह्या दौऱ्याची सुरुवात पाच सप्टेंबरपासून गेवराई ह्या मतदारसंघापासून चालू होणार आहे. या बैठकीदरम्यानच अनेक विविध प्रश्न देखील महत्त्वाचे आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न जितका मराठा आरक्षणाचा आहे तितकाच शेतकऱ्याचा देखील महत्त्वाचा असल्यामुळे आता शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी देखील आम्ही आता रस्त्यावर उतरणार असल्याचं देखील मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांना कसं सरकार न्याय हक्क मिळवून देत नाही तेच आम्ही आता पाहू अशा शब्दात देखील मनोज जरांगे पाटील यांनी सरकारची कान उघडणी करताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. शेतकऱ्याच्या विविध प्रश्नासाठी आम्ही आता न्याय हक्क शेतकऱ्याला मिळवून देण्यासाठी प्रचंड ताकदीचं आंदोलन उभारणार असल्याचं देखील मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. ह्यामुळे आता जितक्या ताकदीचा मराठा आरक्षणाचा प्रश्न मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेला आहे तितक्याच ताकदीचा देखील शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठीचं आंदोलन देखील ते उभा करण्याच्या तयारीत असल्याचे आता समोर येत आहे. परंतु एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.